नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता एल एस मराठी. सकाळच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. Shivsena चे आमदार निलेश राणे यांनी मालवणमधल्या भाजप पदाधिकाऱ्याच्या घरी धाड टाकली. यावेळी भाजप पदाधिकाऱ्याच्या घरी पैशांचं वाटप होत असल्याचा आरोप निलेश राणे यांनी केलाय. धाड टाकल्यानंतर निलेश राणेंनी लाईव्ह व्हिडिओ देखील शेअर केला. भाजप पदाधिकाऱ्याच्या घरात आणखीन तीन ते चार पैशांच्या बॅगा असल्याचं निलेश राणे यांनी सांगितलं. घटनेची माहिती मिळताच पोलिसांचं पथक घटनास्थळी दाखल झालं. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी अंजली दमानिया यांच्यावर टीका केली आहे. अंजली दमानिया यांनी पार्थ पवार यांच्यावर केलेले आरोप हे बिनबुडाचे असून त्या फक्त कॉन्ट्रॅक्ट घेऊन आरोप करतात आणि प्रसारमाध्यमांसमोर येऊन दाखवतात की भ्रष्टाचार उघड करणार, पण आतापर्यंत एकही भ्रष्टाचार त्यांनी उघड केलेला नाही, असं चाकणकर म्हणाल्या. गडचिरोली जिल्ह्याच्या सीमेलगत असलेल्या छत्तीसगडमधील बीजापूर जिल्ह्यात संविधान दिनानिमित्त शांततेचा संदेश देत एक्केचाळीस माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलंय. समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये त्यांनी पुनर्प्रवेश केला आहे. या सर्व माओवाद्यांवर एकूण एक कोटी एकोणीस लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलेलं होतं. यात बारा महिला आणि एकोणतीस पुरुष असून त्यांनी हिंसक मार्गाचा त्याग करून शांती आणि विकासाच्या दिशेनं पाऊल टाकलंय. लातूरच्या इतिहासात प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या लातूर रक्तदान महोत्सव दोन हजार पंचवीस या उपक्रमाचं उद्घाटन जिल्ह्याचे प्रमुख जिल्हा न्यायाधीश संजय भारुका यांच्या हस्ते झालं. यावेळी लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांनी लातूरकरांना रक्तदानासाठी पुढे येण्याचं आणि समाजोपयोगी कार्यात सहभाग नोंदवण्याचं आवाहन केलं. समाजाला अशा उपक्रमांची अत्यंत गरज असून रक्तदानासारख्या उपक्रमातून समाजात ऐक्य आणि मानवतेचा संदेश दिला जातो, असंही त्यांनी म्हटलंय. जत तालुक्यातील लवंगा इथं काळाबाजार करणाऱ्या तांदळाची वाहतूक करणाऱ्या एकाला ट्रकसह ताब्यात घेण्यात आलंय. याबाबत उमदी पोलिसांनी तिपन्ना हेबालेवा मदार आणि यल्लप्पा बाळाप्पा देसाई यांना अटक केली आहे आणि या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांच्याकडून एका ट्रकसह तब्बल दहा लाख रुपये किमतीच्या सातशे शहात्तर गोण्या जप्त केल्यात. मनमाड नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक दहाची नगरसेवक पदाची निवडणूक आता रद्द करण्यात आली आहे. या प्रभागातील ठाकरे सेनेचे उमेदवार नितीन वाघमारे यांचा हृदयविकाराने मृत्यू झाला होता, त्यामुळे ही निवडणूक रद्द करण्यात आली आहे. या संदर्भात निवडणूक निर्णय अधिकारी नितीन सदगीर यांनी आदेश काढला असून पुढील निवडणूक कार्यक्रम लवकरच जाहीर करण्यात येईल असं पत्रक त्यांनी काढलंय. भंडाऱ्याच्या साकोली शेंदूरवाफा नगरपालिका निवडणुकीसाठी मतदारांनी एक जाहीरनामा तयार केलाय. पाचशे रुपयांच्या मुद्रांकावर मतदारांनी त्यांच्या अटी शर्ती लिहून घेतल्यात. जो उमेदवार निवडून येईल त्याने जर या अटी शर्तींचं उल्लंघन केलं तर त्याच्यावर फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्यात येईल असं या करारनाम्यात नमूद करण्यात आलंय. नागपूरमध्ये अपक्ष उमेदवारांना चिन्हांचं वाटप झालंय. केवळ चारच दिवसांच्या अवधीत मतदारांपर्यंत चिन्ह पोहोचवण्यासाठी अपक्ष उमेदवारांना धावपळ करावी लागणार आहे. नागपूरमधील बारा नगरपंचायती, पंधरा नगर परिषदांमध्ये प्रचारासाठी कमी वेळ मिळाल्यानं उमेदवारांची दमछाक होणार आहे. नवी मुंबई महानगरपालिका निवडणूक प्रमुख आणि नवी मुंबई महापालिकेचे उपायुक्त डोईफोडे यांनी नवी मुंबई शहरात पंचेचाळीस हजार पाचशे अठ्ठावन्न दुबार नावे असल्याचं सांगितलं. आता या दुबार मतदारांपर्यंत बीएलओच्या माध्यमातून पोहोचून त्यांचं एका ठिकाणचं नाव रद्द करणार असल्याची माहिती आयुक्तांनी दिली आहे. या होत्या आत्ताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा एल एस मराठी.